लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या. महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्हाला बीडचा खासदार म्हणून कोण हवा असं वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
मराठा आरक्षणमुळे.
मराठा आरक्षणामुळं.
हां.
अं, पंकजा मुंडे जर निवडून आल्या तर मराठा आरक्षणासाठी काय प्रयत्न करू शकत नाहीत का?
नाही, आमच्या हिशोबाने याय पाहिजे दोन लाखाच्या आसपास.
बाकीच्या ऑप्शनपेक्षा हेच ऑप्शन पंकजाताई बेस्ट.
आणि दुसरं दुसरं असं महत्त्वाचं आहे.
होय.
खासदार साहेबांनी मागील पाच वर्षामध्ये बीडचा विकास कशा पद्धतीने होऊ शकतो, स्वप्न
मोदीची म्हणले ना बजरंग बाप्पा स्वप्न तर शंभर टक्के पूर्ण होणार. पंकजाताई आल्या म्हणजे होणार म्हणजे हे गॅरंटी.
काय लावलं आपल्याला आपल्या काय गिलास तरी आणलो का ना कॅमेरा?
सध्या हवा कोणाची आहे?
आता त्याला चिडी बघा ना तुम्ही.
हवा तसं असं म्हणजे फिक्स सांगता येत नाही.
गिलास गिलास बी आणा कॅमेरा.
गिलास म्हणजे बजरंग बाप्पाला तितकाच मान आहे आणि पंकजाताईला तितकाच मान.
तर बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवा असं वाटतं?
आम्हाला सध्याच्या स्थितीत तर वाटते बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणे?
का म्हणजे गेल्या मागच्या गेल्या दहा वर्षात बघितलं तर त्यांच्याकडे सत्ता दिलेली. तर तुम्ही बघू शकतात हे रोड जर कॅमेऱ्याने दाखवा आमचा रोड, हे गेल्या दोन हजार अकराला झालेला रोड आहे, अजून बी रोड तसाच आहे.
बरं,
त्याच्यामुळे आता त्याचा विकास बघा तुम्ही स्वतःच. आमच्या गावची परिस्थिती, शटर किती लावलेले आहेत, मार्केटच नाही.
म्हणजे गेल्या दहा वर्षापासून तुमच्या गावचा कुठलाच विकास झालेला नाही.
नाही नाही तसं नाही, जो मेन विकास विकास तर ग्रामपंचायतचा विकास तर करणंच भाग असते, थोडंफार होतच असतं. पण मेन जे तुम्ही बघताल तर आपल्या खासदार गेल्या बरीच पाच वर्षात त्यांना निधी सुद्धा खर्च करणं वापस गेला. तुम्ही तुम्हीच न्यूज बघत आहात, मग आता बघा तुम्हीच काय.
तर ह्या वेळेस समजा बजरंग बाप्पा सोनवणेच असं निवडून येतील असं वाटतं का तुम्हाला?
हा, शंभर टक्के बजरंग बाप्पा लागते
बरं, बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर बीडचा विकास होईल असं वाटतं का?
होईल. आता त्या माणसाच्या हातात आपण दिलंच नाही कधी खासदारकीचं पद, देऊन बघू बघायचं. सगळ्या सामान्य जनतेचं म्हणणं आहे की आज यंदा तुतारीला मतदान करायचं, त्या बुवा त्या माणसाला चान्स द्यायचा आहे, असं सा- सामान्य जनता बोलली जाते.
आज जर पाहिलं तर पंकजा मुंडे यांच्या बाजूने जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी आहेत, परंतु जर बजरंग बाप्पाचा विचार केला तर त्यांच्या बाजूने म्हणावं तेवढं भक्कम असे नेते मंडळी नाही, तर ह्यांचा विजय कशा पद्धतीने होऊ शकतो समजा?
आता नुसते हे मोठमोठाले नेते सगळे एक झाले म्हणजे सामान्य मतदार एक होऊ शकत नाही. सगळे जास्त मतदान मतदार जे आहे ते आज खेडेगावात तुम्ही बघत असाल, रोज फिरत असाल तर बजरंग बाप्पाच्याच नाव सगळ्याच्या तोंडात आहे. नुसते ने नेते सगळे एक होऊन उपयोग नाही, तुम्ही सामान्य मतदार एक करायला पाहिजे. ते सध्या कुठे आहे ते तुम्ही बघू शकता, तुम्हाला रोज फिरतात तुम्ही. सध्या बजरंग बाप्पाच्या पाठीशी सामान्य माणूस.